आता सध्या सांगायचं म्हणताना कोर्टामध्ये केस आहे. त्यानं थोरल्या भावाच्या.
कुणाच्या विरोधात? हा.
त्याला काय मी म्हणलो होतं, माझी मुलगी लग्नाला आलेली आहे बाबा, 22 लाख रुपये दे, माझी 15 एकर जमीन तळ्यात गेलेली आहे.
हा.
ते एक रुपया सुद्धा कपाळाला लावायला देत नाही म्हणला. मग मी म्हणलं बाबा अरे असं कसं काय जमत आहे? मग आता कौरव पांडवासारखं आता म्हातारपणाला लागलं युद्ध म्हणलं हे.
हा.
मी बोललो हे.
हा.
लागलं लोक माझे 5-4 पोर आहे तर मी एक पाचवा हो म्हणला.
हा.
आणि कमी भरतीला तुझं पोरग बी येतोय म्हणला मारायला.
का बरं तुमचं पोरग तुमच्या भावाकडून कसं काय?
त्याच्या मेवण्याचीच पोरगी करून दिल्या या. मोबदला भावानं उचलला तुकडेबंदीमध्ये नाव लावून.
हा.
म्हणून मला मारहाण दम दाटे करून मला गावाच्या बाहेर पळविले.
सख्या भावानं?
सख्या भावानं. चिरबंदी वाडा आहे माझा तिकडं.
हा हा.
समजा तिकडं आहे.
आता जाता वा कवा?
गेलं तरी पोरग बी बोलत नाही ना, सून बी बोलत नाही ना, कोणीच नाही.
मग तुम्ही पोरापशी बी नाही सुनपशी बी नाही?
ना, माझ मी स्वतंत्र, माझ मी बालाजी मंदिरला वाचमनकी करताव.
हा.
आणि माझी मी एक उगा खेळी मिळी उगा एक बसताव.
मग चिरबंदी वाड्यामध्ये जीव अडकला असेल की?
कशाला अडकायचा ना, तिथं आपल्याला पोटाला भाकर टायमाला भेटणार झालं, जीव कुठाला राहणार आहे?
त्या वाड्याला घेऊन काय करायचे?
काय करायचे का चिरबंदीचे डोसक्यावर धोंडे घालून घ्यायचे का?
हा हा.
पोरग काय करू लागलं, गावावर ठिकाणा झालं.
हम्म.
मग मी काय केलं, वारशी हाकात त्याचं नाव टाकून दिलो.
हा हा.
सातबाराला.
हा.
तिकडल्या तिकडे 5 एकराचा मळा आहे.
हा हा.
विहीर आहे, मोटर आहे, समजा बसवून दिला होता त्याला.
हा.
माझ्या मनानं राहील चांगलं खाईल म्हणून त्यानं मलाच उचल फेक फेक केला. सध्या मला तर सातबारा सुद्धा माझी दाखवित होतो मला.
हा. मग आता कोर्टात भांडणं किती वर्षापासून चालू आहे?
आता एक वर्ष झालं बघा. आता त्याला मी आता कोर्टातून मनाई हुकूम काढणार आहो.
हम्म.
आणि बेशक त्यालाही पेरू देणार नाही आणि मी पेरणार नाही. मी तर कसंही वाचवेन की बालाजी मंदिरचा निवद खाऊन जगू लागला.
आणि तुमचं पोरग बी त्यांच्याकडूनच आहे म्हणाला?
पोरग दोन वेळ राहू द्या हो. पोरग जरी असलं तर भावाचं काम आहे की हिचा माझ मला द्यायचा.
हा हा. तुम्ही किती जण भाऊ होतो?
दोघ जणच आहो.
मग हा.
सवतीची आहो. हा, त्याची माय वेगळी आहे, माझी माय वेगळी आहे, बाप एकच आहे.
हा.
हा.
मग तुमच्या वडिलाला दोन बायका होत्या?
हा.
मग असं वाटतं काय सवतीमुळे झालं असं?
नाही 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 नाही, सवतीमुळे म्हणताना ती
मग वडिलांनी का बरं दुसरी बायको केली?
मेली होती हो, हवा बेमारी पहिलं नव्हत्या का?
हा हा हा.
ती मेली आणि इकडं आमचे माईचा बी मालक हवळ बेमारीमध्ये मेला.
हा हा.
मग इकडं कामाला म्हणून आले आणि मग ते ना म्हणले, अरे मावशी काय आणि माय काय जे करून अरे जमीन जातेला का करतोस म्हणला, काय तर मावशी आहेत पालन पोषण करेल.
हा हा हा. हा हा.
माझ्या माईने त्याला थान पाजविली हे लहान असताना.
हा. हम्म.
पुन्हा मग मी जन्मलो.
हा हा.
आणि माझ्या ह्याच्यावर मग पुन्हा मग जन्मल्याच्या नंतर बाबानं काय मरताना समजा वाटणं बरोबर करून गेला बरं.
हा हा हा.
बाबाकडे काही चूक नाही.
हा हा.
पण ही पुन्हा भावानं काय केलं की तुकडेबंदी, तुकडेबंदी कायदा आला त्याच्यात.
हा हा. हा.
आल्याच्या नंतर संमती प्रमाणपत्र आहे. तुकडेबंदी म्हणताना काय कुणाच्या प्रॉपर्टी कुणाला घालायला अधिकार नाही त्याला, पण सहमती प्रमाणपत्र आहे.
हो ना. हा.
मग माझं सहमती प्रमाणपत्र न घेता त्यानं काय केलं, माझी जमीन उडवून भावाच्या नावावर टाकलं आणि माझी जमीन गायरांमध्ये टाकलंय, सरकारी सरकारी गायरांमध्ये माझं नाव टाकलेलं आहे.
हा.
किती अचंबा.
तुमच्या वडिलांनी दोघांच्या नावावर करून दिली ती.
दिल्याने आता सातबारा आहे माझ्याजवळ.
हा, मग सातबारा असताना सगळं असताना का कुठं नाही?
तुकडेबंदीमध्ये काहीतरी लाख 2 लाख रुपये चार त्या तुकडेबंदी साहेब लोक करून केलेला आहे.
मग मंडळी आहे का?
मंडळी देवा घरी गेली. मंडळी असती तर मी शेतात काम करीत बसला असतो. नाही, मुली चार आहेत, समजा लग्न करून गेले आता.
हा.
एकच माझ्याजवळ लहान आहे, ती माझ्याजवळ आहे. जमीन घर दार वाडा समजा सोडून देऊन पोरानं सुनानं घराच्या बाहेर हाकारलं, भावानं शेतातून हाकारलं, पेढे वाटले बँड बाजा लावून.
हा. पोरग झाल्यावर. हा.
हा, आणि ती त्यानं जोडे दिले मला. कोणाला बी झालं तर देवानं सुद्धा म्हणलं बाबा तुला कोणतं फळ आवडत आहे, तर आपण काय म्हणलो पोटचं फळ आवडत आहे.
हा. हा.
तेव्हापासून आपल्या लेकरावर मया झाली.
हा.
आणि मग लेकरांना आताच्या लेकराचा 100पैकी 10-5 लेकरं चांगले असतील बघा.
बरोबर आहे की आजोबा?
आता तुम्ही काय का म्हणणार मला, आई वडिलाची पाया पडून बाहेर धंद्याला जातो तो मी म्हणतो मुलगा आता सात्विक आहे.
हो, बरोबर. हो ना.
नाही तर हाय तर बंडलाची पिशवी खिशात चाला उड्या मारेल. अहो, वृद्धाश्रम मध्ये आहे तर बंगल्यामधले मालक तुम्हाला दाखवायचं म्हणजे मी स्वतः दाखवतो नेऊन. त्यानं बंगला बांधला आणि त्याला वृद्धाश्रम दाखविले आणि बंगल्याला नाव ठेवलं मातृपितृ.
हा. हा.
आणि मातृपितृ कुठे आहेत?
हा.
वृद्धाश्रमात, नसता जनावरांच्या कोट्यात.
हा. हा, सत्य परिस्थिती आहे.
म्हणूनच मी म्हणलं मला कुठंच काही बघायचं नाही, मला फक्त मंदिर मला बघायचे, तिथला निवत खाऊन मरायचे.
कोणतं गाव आहे तुमचं?
ढाळेगाव, अहमदपूर तालुका.
ढाळेगाव का?
हा अहमदपूर तालुक्यामध्ये ढाळेगाव म्हणून आहे. आमचा संत आहे नारायण जाप्पा.
हा, मग तुम्ही लातूरमध्ये किती वर्षापासून राहता?
आज 4-5 वर्ष झालं, 6 वर्ष होत आले.
हा, मग ते कुटाणा लागला की तुम्ही आलो.
पुण्या पोस्टर ह्याचा माणूस होता पत्ता काढण्यापाय, त्याला पत्ता लागला नाही म्हणून मी इथं येऊन अचानकच मंदिरात थांबलो.
हा. हा. हा हा.
मला आता इथं 100 लोक कवा बी राहतात मंदिरात.
म्हणजे तुमचा पिच्छा का बरं केलते?
ही 15 एकर जिरविण्या पै तळ्यामधली.
हा. हा हा हा.
ही जर मग जिवंत राहिला की ही कवा ना कवा सातबारा करते आणि कोर्टात दाखल करते.
हा, मग मारून घालायचा प्लॅन होता का?
आता त्याच्या त्याच्या जीवाला माहीत.
<laughs>
आता मला घराच्या बाहेर काढलं म्हणलं तर मला तो संशय ती येतोय.
हा, मग तुमचं घरावर शेतावर सगळं हक्क आहे ना, तुम्ही बी मुलगा हो ना.
आहे काय की मी मग माझ्या बापाचा वारसदार आहो, पूर्ण माझी सातबारा तयार आहे, आता मी दाखवू शकतो.
हा. हा हा.
हा, गव्हर्नमेंटनं जरी मला बोलवलं आणि तुम्ही जर मला बोलवलं तर मी आता बी यायला तयार आहो.
आता ही एवढं मोठं तुमचं वैभव आहे आणि आता या वयात सुख नाही तर कवा सुख घेणार आहात?
अहो, आता काय मेल्याच्या नंतर सुख आहे? आता काय आहे सुख?
हा.
आता सुख भेटत नाही.
हा.
ना.
तुमच्या मुलाला तर देतील वाटतंय का?
मी सांगू का, मुलाला 5 एकराचा मळा आहे का ना, त्याच्यामध्ये त्याला गुरफटून टाकलंय.
हा हा हा
आता काहीतरी 10-12 माझं आंब्याचं झाड मोठाला आहे.
हा हा
एक आंबा तोडून आणून खाईन म्हणून माझी सत्ता राहिलेली नाही.
हा
भांडणं करतात, मारामाऱ्या करतात.
हा
माझ्या स्वतःच्या शेतातलं बरं.
ओके.
पोरग का म्हणते बहिणीचं लग्न करायचं असेल, घर शेती का,
हा हा
ही भावना लावून दिलेलं आहे आमच्या.
घर कुठलं, गावाकडलं का?
गावाकडलं घर इका आणि पोरीचं लग्न करा म्हणते, इकू देत नाही, उगं म्हणायचं काम.
हा हा हा. आता हे तुमच्या परिवाराबद्दल बोललाव, तुमच्या भावाबद्दल बोललाव, तुमच्या मुलाबद्दल बोललाव, ही मी व्हिडिओ करायला.
हा हा हा, मला समजा जाणीव झाली, त्याने फोटो काढून आले, तुम्ही बी व्हिडिओ काढून आलो करून आलो, ही कुठवर बी जाऊ द्या,
हा, बघितलं तर बघू जा की.
बघितलं तर बघू द्या, मी कुणाला घाबरत नाही.
हा हा
आणि मी घाबरून तुम्हाला बोलना झाला, आता तुम्हाला ठाम मतानं बोलतो की.
हो ना, बरोबर आहे की.
हा, ठाम मतानं नाही, तुम्ही स्टेजवर जरी बोला म्हणलं तुम्ही सातबारा काढून दाखवून मी बोलल.
हा, सत्य परिस्थिती आहे म्हणा की.
सत्य परिस्थिती नाही, तुम्हाला दाखवतो सातबारा, तुम्हाला जर व्हिडिओ मध्ये बघायचं असेल तर काढून दाखवतो सातबारा.
बरं मला सांगा आजोबा, ते सख्या भावापेक्षा, रक्ताच्या नात्यापेक्षा धन दौलत प्यारी वाटते का म्हणतो, म्हणजे जास्त महत्वाची वाटते का?
तुम्हाला मी सांगू का, धन दौलत ही कशी आहे, अशी चीज आहे की धनापायी माणूस कुण्या टेपला जाईल ह्याचा अंत लागणार नाही. पैशा पुढं माईची आणि बापाची पर्वा नाही तर दुसऱ्याची काय आहे.
हा,
भाऊ तर झाला, ही तरी पार राम लक्ष्मणापासून दुश्मनगिरी आहे, ती पार पांडव परतापापासून आहे, हे परंपरा आलेली आहे.
ही पहिलेपासूनच आलेलं आहे. हा, आणि चालूच राहणार हे.
चालू राहणार नाही, शेवट पस्तो राहणार.
बरं, एवढं बी तुम्हाला दुःख आहे पण तुमच्या चेहऱ्यावर दुःख दिसत नाही.
मानताना का दिसत नाही? माझ्या माग संताची भूमी आहे, माझ्या पाठीमाग नारायणजी हा संत आमच्यातला महात्मा आहे आणि त्या संताची भूमी मला आहे आणि मला त्याची माळ आहे, त्याच्या भक्तानं मला माळ टाकलेली आहे, गुंडा माय,
हा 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 हम्म
सुड्याची गुंडा माय म्हणून बाई आहे, त्या बाईनं मला कळत नाही, बाजूवर दोन टाकल्या टाकल्या मला माळ टाकलेली आहे.
हा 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 हा
हा, तर ती माळ माझ्या गळ्यामध्ये आहे म्हणून माझ्या चेहऱ्यावर तेजस्वी आहे आणि मी घाबरत नाही किंवा मी भेट नाही कुणाला.
हो ना,
का भेट नाही? आता एखादा म्हणायचं चार पोर आहेत बाळा मला मारतील जीव, पोर काय त्याच आहे म्हणजे मारतील जीव, अरे मेलो तर मेलो, तिरंगे झेंड्याखाली एवढे माणसं मेले, भगव्या झेंड्याखाली एवढे मेले, आपण खरंच भांडण्यापायी आपल्याला मरायला काय भेव आहे?
हो ना, हो ना. आणि सत्य परिस्थिती आहे.
सत्य परिस्थिती आहे ही. गव्हर्नमेंटनं बरोबर येऊन माझ्या शेतामध्ये बघावं. मी आता सध्या मी सांगतो ना, मी एका पायावर उभारलेला आहो, पण मी माझ्या फक्त संतांच्या आणि भगव्या झेंड्याखाली उभारलेला आहो.
हा हा
हा, फक्त माझ्या भक्ताच्या भगवा झेंडा, शिवसेना नाही हा.
हो ना.
माझ्या भक्ताचा विठोबाचा झेंडा खाली उभारलेला हो मी.
आता हे भाड्याचं दुकान असेल?
हो, भाड्याच आहे दुकान.
हा, पण आता तुम्ही एवढं प्रतिष्ठा, मान सन्मान गावात, तुमच्या चिरबंदी वाडा, 15-20 एकर जमीन एवढा असून तुम्ही का नाही आज बालाजी मंदिर मध्ये वाचमेनकी करता आणि छोटस दुकान चढलेला, असं एक मनाला खंत वाटत असेल थोडी.
माझ्या मनाला खंत का वाटत नाही?
हा.
मी फक्त बालाजीची सेवा करतो आणि एक तर संताची भूमिका माझ्या पाठीमागं आहे.
हा.
ह्या लोकांना जरी माझ्या संग लबाडी केली तर कवा ना कवा गव्हर्नमेंटचा डोळा उघडेल आणि ह्या जमिनीवर हे ना दाखवील.
हा.
मी आज नाही उद्याच्याला का मी पेपरला देणारच होतो ही बातमी.
हो ना, बरोबर.
पण ही बरंच तुम्ही आलो, ही जी मायबापाची कृपा तुमची.
ते का तुम्हाला कोर्टात निकाल किती वर्षाने लागेल?
मी कोर्टात कवा का निकाल लागणार?
कारण अनेक जण म्हणतात तारीख पे तारीख, तारीख पे तारीख.
नाही नाही, तारीख ते तारीख नाही, एक वर्ष झालं की.
हा.
आता आणखीन आमचं पुढे चालेल.
हा.
तर त्याच्या पायी मी काय म्हणलं, दोघाच्या जमिनीवर स्टे काढून टाकला.
हा हा.
त्याचंही पेरायचं बंद झालं आणि माझं पेरायचं बंद झालं, त्यानं काय खाणार आहे? मी तर कसं बी निवद जगून तर मी खावला लोक नाही मंदिरामध्ये.
हो ना, हो ना.
मग त्यानं कसं खाणार आहे?
हा, मग तुमचं म्हणणं की स्टेच आणायचा.
स्टे आणणार नाही, 100% आणणार आहोत.
हा, कारण तू बी पेरणूक, मी बी पेरत नाही, असं बी मला काही नाही.
मी बी पेरणार नाही. आणि तसं बी मला काही नाही.
हा.
हा, ही 100% मी करणार आहे. मी सांगू का, मला एकच विचार येते, गव्हर्नमेंट आंधळा एवढा बाजार कसा केला?
हम्म, हम्म, हम्म.
तुकडे बंदी म्हणताना संमती प्रमाणपत्र माझं तर काही सुद्धा न करता, माझी कुठे सही नाही ना काही नाही. तुम्हाला माझी सातबारा दाखवतो, तहसील मध्ये चला.
हो, पण तुमच्या नावावर होवं लागत.
माझ्या नावावरली सातबारा करून दाखवतो.
हम्म. पण मग अनुदान मिळते का?
खासरापासून. अहो, अनुदान कशाचं आलंय आणि काय कशाचं आलंय, मला तिथे मुठभर ज्वारी आणून खाऊ देणं झाले, ते अनुदान कुठे हुडकाला?
जमीन तर तुमच्या नावावर आहे, सातबारा तुमच्या नावावर आहे, ज्याच्या नावावर सातबारा आहे त्याला अनुदान मिळत.
तुकडेबंदीवर त्याला भेटत असलं ती काय मी बोलायला गेलो नाही.
हा हा हा.
पण त्याला एखादं जर भेटत असलं ती काय मी सांगू शकत नाही बा.
ही चार भिंतीतल्या घरातली इज्जत तुमच्या कुटुंबातील आपण जगासमोर मांडायला आहोत.
हा. हा.
काय हे आता सगळेजण व्हिडिओ बघतेत.
हा,
हा, बघितलं तर बघू जा का?
बघू जात.
हा.
माझी परिस्थिती, मला माझ्या अंगावर कपडा ठेवला नाही, मी दुसऱ्याला काय सांगू?
बर बर, ठीक आहे.
मी एवढा मी की कोणापाशी रडू आणि कोण्या ठिकाणी झाडाला धरून रडू का पाषाणाला धरून रडू का कोणाला काय करू, म्हणून मला विचार पडला की पोरानं तसा केला. सून म्हणते आता दिसालेत का याला बाप आणि लेक.
हा हा हा.
ही भाऊ का म्हणते, अरे ह्यानं समजा इकून टाकलंय, समजा काय केलंय ते समजा शेवट केलंय ह्याच्यापाशी काय. माझे जेव्हा सातबारा बघितल्याच्या नंतर कोणचे जरी आले वरून तर मी सातबारा द्यायला तयार आहो.
हो ना.
सातबारा आहे, फेरफार नकल आहे, समजा गोष्टी माझ्याकडे आहेत.
बरं, धन्यवाद. खूप वेळ दिला तुम्ही. असंच आनंदी राहावा. जी नशिबात लिहिलेलं आहे आपल्या होणारच आहे.
अहो होणार आहे, कवा बी झालं मातीतली मातीमध्ये जाणारच आहे शरीर आणि जाणारच आहे. पण माणसानं खरं तरी भावाभावानं आमच्या असले वैर तो करू नये आणि केलंय.
हो ना, बरोबर आहे. हा.
तर आता हे गव्हर्नमेंटने बी माझ्याबद्दल का नाही थोडीशी दक्षता घ्यावून अहमदपूर तालुक्यामध्ये येऊन लाईक भरपूर करा, चौकड पाठवा.
करा म्हणा. हा हा, बघू शकता हे आजोबाकड सर्वच जमिनीचे कागदपत्र आहेत आणि हे 7-12 आहे, काय सर्व कागदपत्र आहेत.
गव्हर्नमेंटचा ताबा मला कसे देऊ शकतो?
मग तेच
आणि तसं असलं तर तुकडेबंदीवाल्याने येऊन दाखवून द्या म्हणा मला. कलेक्टर ऑफिसच्या पुढे जाऊन मला उपोषण नाही, आत्मा दहन करण्यापर्यंत मी गौऱ्या रचून मी आत्मा दहन करणार आहोत.
उपोषण.
मी आज मी आव्हान देतो, सरकारनं माझी दक्षता घेतली तर ठीक आहे, नाही जर घेतली तर मी कलेक्टर ऑफिसच्या पुढे लातूर जिल्ह्यामध्ये येऊन मी इथं गौऱ्या रचून मी नाही जर दहन करणार झालो तर मला दुसऱ्या नाव माझं काही मागं राहिलेलं नाही, पण जळून मी माझा शेतकरी मेला म्हणून असं माझं जाहीर होईल.
हा हा हा
हा, असल्या काळ्या बाजारामध्ये गुणाजी बने हाय का जमीन?
हे गुणाजी बने भाऊ आहे का?
हा, गुणाजी बने मी हाव, बापू बने ही भाऊ आहे माझा थोरला.
हा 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 हम्म.
ह्या का इथं जमीन आकडा. हा, तुम्हाला समधीकडे मी कागद, माझे समधी कागद मी डॉक्युमेंट केलेला आहे. जरी गव्हर्नमेंटनं मला येऊन बघायचं असलं तर येऊन बघावं, आणि मी बघण्याबद्दल काही हरकत येत नाही. मी इथलं तर इथं कोणी म्हणतील चार पैसे देऊन काहीतरी कागद काढले असेल, त्याने तहसीलला जाऊन बघावं.
हा
तहसीलचा शिक्का असला तर माझं खरं मानावं. हा, ह्या का इथं सुद्धा 10 एकर जमीन गुणाजी महादू बने, बापू महादू बने,
हा, बरोबर आहे.
दोघ जण भाऊ हो आम्ही. धन्यवाद.
हा, आता
व्हिडिओला तुम्ही बेशक द्यायचं, मी याला तयार आहो, जबाबदार आहो. माझा आधार कार्डाचा फोटो सुद्धा घेऊन जा.
नाही नाही, हरकत नाही. तुम्ही सत्य परिस्थिती मी डोळ्यांनी पाहिली की तुमची सगळे डॉक्युमेंट बघितले की.
हा हा, माझं काय फुटलंय म्हणून मला ही करायची पाळी आली.
बर बर, ठीक आहे, ठीक आहे.
मी आज बी झालं तर कवा गाणं माझा दहन कलेक्टर ऑफिसच्या पुढे होणार आहे आणि करणार.
नाही नाही, ते काही निर्णय तसे घेऊ नका.
हा
काय आहे तोपर्यंत आनंदी राहावा. काय बघू कोर्ट काय म्हणते काय नाही.
ना, आणखीन मला येऊन भेटत राहा, मी व्हिडिओ कॅसेट मी देत राहील तुम्हाला.
हा? बर बर, चालतंय, ठीक.
मांजरावर जरा प्रेम, जनावरावर प्रेम केलेलं चांगलं, पण पोरावर प्रेम केलं तर मला चावलं माघारी.
हो ना.
डसलंच म्हणावं लागलं. घराच्या बाहेर बापाला हाकालून दिलं आणि पुन्हा बाप म्हणून जर बापाकडे येत नाही म्हणताना मला ढसलंच ना, काय चावलं म्हणताना चावलं म्हणायचं का?